आकाशाला पान्हा फुटला, बरसू लागल्या सरी. आकाशाला पान्हा फुटला, बरसू लागल्या सरी. तप्त धराही शांत झाली, विझवूनी वणवा उरी. ना वादळ वारा, ना कुठलाही मेघांनी केला आवाज. ना वादळ वारा, ना कुठलाही मेघांनी केला आवाज. एकरूप होण्या धरतीस तो फक्त बरसत होता आज. मातीस मृदगंध येऊनी सुगंध चोहीकडे दरवळला. रविकिरणांनाही मोह होऊनी आसमंत सारा उजळला. कोवळी किरणे अंगावर झेलुनी उजळूनी गेल्या दशदिशा. कोवळी किरणे अंगावर झेलुनी उजळून गेल्या दशदिशा. प्रेमरसाने ओथंबले मन, पल्लवित झाल्या नव आशा. ऊन पावसाचा खेळ खेळुनी रवीही आज दमला. ऊन पावसाचा खेळ खेळुनी रवीही आज दमला. सांजेचे तो ओढून पांघरुण शांत शांत निजला. सप्तरंगात न्हाऊन निघाले आज अवघे हे आकाश. सप्तरंगात न्हाऊन निघाले आज अवघे हे आकाश. तारकाही आतुर झाल्या पसरविण्या आपुला प्रकाश. मनाचाही बांध फुटला, पाणावले हे नयन. मनाचाही बांध फुटला, पाणावले हे नयन. या श्रावण मासी आठवला मग. या श्रावण मासी आठवला मग मला माझा तो अनय, मला माझा तो अनय.